नमस्कार मंडळी, भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वेलवर्गीय पिकांची लागवडही करत असते, परंतु त्या पिकामध्ये आपण जो वरती तार वापरत असतो तर तो तार नेमका कोणता वापरावा, कारण येथे 3 ते 4 प्रकारचे तार वापरले जाते. कोणी GI तार वापरतो, कोणी 16 नंबर वापरतो, कोणी 18 नंबर, कोणी 14 नंबर वापरतो, कोणी येथे प्लॅस्टिकची दोरीसुद्धा वापरत असतात. परंतु आपण इथे जे इथे उपयोगात आणलेलं आहे ते म्हणजे ही दोरी आहे. आता ही नेमकी दोरी कशी आहे, काय आहे, संपूर्ण माहिती सांगत आहे. बघा, ही जी दोरी आहे तर ही दोरी आपण इथे वापरली आहे. आता या दोरीचा उपयोग नेमका कशासाठी, तसेच ही दोरी आपली खरंच इथे टिकणार का, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मी देत आहे. तर तारालाच पर्याय म्हणून आपण ही दोरी वापरत आहे. भरपूर शेतकरी या ठिकाणी प्लॅस्टिकची एक दोरी मिळते तर ती वापरतात, परंतु ती न वापरता आपण अशा प्रकारे जर दोरी वापरली तर आपल्याला येथे पैशामध्ये बचत होणार आहे आणि त्याचप्रमाणे हे 4 ते 5 वर्षे ही दोरी चालणार आहे. याच्यावर टमाटरचं सुद्धा वेट पकडन एवढी याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे आणि 4 वर्षे याची मर्यादा आहे. आपण जर तार वापरला तर तारमध्ये काय होतं की तार 1 वर्ष वापरल्यावर त्याला मोड पडल्यावर तो तार तिथे गंजला जातो आणि तो तिथून तुटतो. तर आपल्या याच्यावर जर लोड आलं तर तो तार तुटल्यामुळे आपला संपूर्ण मांडो हा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण ही दोरी वापरत आहे. बघू शकता या दोरीचा जो बंडल आहे तर ह्या अशा प्रकारे हा बंडल असतो. आता हा बंडल कसा मिळणार, काय मिळणार, संपूर्ण माहिती देणार आहे. त्याचप्रमाणे कंपनीचा नंबर सुद्धा तुम्हाला खाली देणार आहे. तुम्हाला जर ही दोरी लागली तर तुम्ही त्याच्यावर ऑर्डर हा करू शकता. आता मी तुम्हाला माहिती देतो. बघा, या दोरीची किंमत 300 रुपये प्रति किलो आहे. त्याचप्रमाणे जवळपास याच्या एका किलोचा जर विचार केला तर एका किलोमध्ये जवळपास आपल्याला येथे आपले एका किलोमध्ये 3 तास हे झालेले आहे, 280 फुटाचे 3 म्हणजे जवळपास तुम्ही याच्यानुसार अंदाज काढून घ्या. तर तुम्हाला ही दोरी परवडण्याजोगती आहे. त्याचप्रमाणे 300 रुपये किलो असूनसुद्धा 4 वर्षे याची ही वयोमर्यादा आहे. त्यामुळे तुम्ही नक्की तिचा उपयोग करावा. तुम्हाला जर तुमच्या भागामध्ये नाही मिळाली तर तुम्ही मला खाली फोन करा, त्या नंबरवर तुम्हाला किंवा त्या नंबरवर ऑर्डर केल्यावर 4 ते 5 दिवसामध्ये तुमच्या घरपोच येऊन जाईल. कमीत कमी 5 किलोचा तुम्हाला हा ऑर्डर द्यावा लागेल. कमीत कमी 5 किलो, 300 रुपये प्रति किलो. जबरदस्त तुम्हाला या दोरीचा उपयोग हा होणार आहे. तर तुम्हाला जर अधिक माहिती लागली खाली नंबर देत आहे. तर आता ह्या दोरीचा उपयोग करत असताना नेमका कसा करावा याची सुद्धा माहिती मी तुम्हाला देणार आहे, परंतु ती माहिती मी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. धन्यवाद.